नमस्कार. तर आज मी चालली अ, वैशुदी आणि प्रियंका दिला भेटायला. तर खूप दिवसांनी चाललं होतं. हां, मी ट्रेनने चाललो आहे, दोघेच चाललो आहे. खूप दिवसांनी चाललेलं भेटायचं भेटायचं. हां, वैशुदीच्या बाबूकडे चाललो आहे आम्ही. तर बघू दोघेच जाणार आहे, कसा होतो प्रवास. आता आम्ही लोकलने जाणार आहे पुण्यात, मग तिथून माझी दुसरी ट्रेन आहे. तर बघू कसं होतं.
मम्मी आएगा ट्रेन वाला. पापा जाओ ना.
ठेवते. कहाँ जाऊँ मैं?
आपका घर, हमारा आप, आपका घर जाओ ना.
मेरा घर कहाँ है?
और हम मैं मौके पर जा रही हूँ.
मौके पर जा रहे हो?
तर आम्ही स्टेशनवर पोहोचलो. तिकीट पण काढलं. अं, खूप भीती वाटायला, मी फर्स्ट टाईम असे चालले.
इकडे ना.
तर आता आम्ही लोकलने पुण्यात चाललो आहे. तर बसलो तर आम्ही, खूप गर्दी होती आणि लास्ट स्टॉप आल्यावर थोडी गर्दी कमी झाली, त्यामुळे थोडा आधार मिळाला. त्यानंतर आम्ही आता पुण्यात पोहोचलो आहे. इथून आम्हाला दुसरी ट्रेन होती नगरला जायला. त्यानंतर मी बसले डब्यात, इतकी गर्दी झालेली आणि चुकून मी डी वनमध्ये बसले, माझा डी टूमध्ये सीट होती.
पाणी बॉटल, थंड पाणी.
कोण आले? कोण आले? सुशांतला आणलं ना?
पाणी.
ते नंतर टाकते. घरी गेला आता व्हिडिओ करायला.
हम्म. किती ठेव ना खाली तो.
तिने ह्या माकीने जेवण बनवलेलं नाही, आळशी. आता आम्ही पार्सल घेऊन घरी चाललोय.
आम्ही गेल्यावर हे करणार आहे बिर्याणी.
हम्म, आणि खाणार आहे. तर फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहे. आमचं स्वागत अशा पद्धतीने. गाणं पण म्हणा एखादं.
अगं नाही म्हणता नाही तेवढा आवाज नाही चांगला नाही. सॉरी बरं का त्यासाठी. क्षमस्व असावी क्षमा.
ओ एखादी
काहीतरी असावा.
ये पसंद नहीं है.
अवतार बघ एकदा माणसांचा.
तुझा अवतार कशाला, बिर्याणी बघायची आपल्याला. सांडायला ना या.
तुला काय येतं टुसके? अगं हे निघा ना.
तर पहिल्यांदाच अनया प्रियंका दिला भेटली होती, पण असं वाटतच नव्हतं. दोघींचं इतकं छान ट्युनिंग जुळलेलं की दोघींची मस्ती मज्जा खूप चाललेली. तर आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि आमच्या मॅडम चहा प्यायला लागल्या.
चीअर्स.
काय?
चीअर्स.
तूच पी.
बाई बाई
पाहुण्यांना चहा सुद्धा विचारला नाही, स्वतःच मॅडम चहा प्यायला.
बाई, काय बोलतेस? खरं तरी बोल जरा. पाहुण्यांना डायरेक्ट बिर्याणी माहिती का?
बिर्याणीचा पत्ता नाही अजून.
तुमच्यासाठी सगळे चिकनच. आज काय फटाकडे रात्रभर थांबत नाहीत मला असं वाटतं.